आमदार बच्चू कडू यांनी तिवसा इथं एका कार्यक्रमात तुफान फटकेबाजी केली आहे. माणसाच्या अंगात ताकद किती आहे यापेक्षा डाव कसा मारता येईल हे महत्त्वाचं आहे. आमची पार्टी दोन आमदारांची जरी असली तरी एकटा बच्चू कडू शंभर आमदारांना पुरेसा आहे. मी जरी एकनाथ शिंदे साहेबांसोबत असलो तरी शेतकऱ्यांपुढे मला एकनाथ शिंदे महत्त्वाचे नाही, शेतकरी महत्त्वाचा असल्याचं ते म्हणाले.
माणसाच्या अंगात ताकद किती याच्यापेक्षा डाव कसा मारता येईल ते फार महत्वाचं आहे. आमची पार्टी दोन आमदाराची जरी असली तर एकटा बच्चू कडू शंभर आमदाराला कॉफी आहे. सभागृहात कोण बसलाय कोण नाही बसलाय आम्ही त्याची चिंता करत नाही. पण शेतकरी मला बाप आहे हे आमच्या डोक्यात नेहमी राहतं. नेता आमचा बाप होऊ शकत नाही. मी जरी शिंदे साहेबांसोबत जरी असलो पण शेतकऱ्यासमोर शिंदे साहेब आम्हाला महत्वाचं नाही, शेतकरी महत्वाचा आहे. आम्ही विधानसभेत सुद्धा बोलत असतो, आम्हाला शेतकरी महत्वाचा आहे आणि त्यासाठी आम्ही काम करतोय.